नमस्कार, Mix Events या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूपच सुंदर नवीन आलेले हे पैठणी साडीचे पॅटर्न. जिजामाता प्युअर सिल्क मटेरियल असलेली ही पैठणी आहे आणि यामध्ये रनिंग ब्लाऊज पीस दिलेला आहे. सॉफ्ट सिल्क पैठणी साडी आहे. या पैठणी साडीचं कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान दिलेलं आहे. यामध्ये कलरसुद्धा भरपूर अवेलेबल आहेत, एकापेक्षा एक भारी असे कलर आहेत समोरसुद्धा व्हिडिओमध्ये. खूप छान हे पैठणी साडीचं कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.